बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण बेचाळीसावे. कृष्णानं सांगितलेलं ते कटू सत्य, त्यानंतर कुंतीची झालेली भेट, तिला दिलेलं अभयदान आणि आज आज भीष्म नावाच्या त्या थेरड्यानं केलेला हा अपमान, अघटित घटनांचे प्रहार आणि असे अपमान सहन करण्यासाठीच का कर्णाचा जन्म आहे? कर्तव्याच्या ऐन क्षणी मित्र कर्तव्यातून उतराई होण्याच्या क्षणीच हे घडावं? उद्या युद्धाचं रणशिंग फुंकलं जाईल. अठरा अक्षौहिणी सैन्यात न भूतो न भविष्यती अशी लढाई होईल. मोठमोठे योद्धे प्राणपणानं एकमेकांवर तुटून पडतील, रक्ताचे पाट वाहतील आणि दुर्योधनाचा मित्र महाधनुर्धर कर्ण, अर्जुनाचा वैरी कर्ण आपल्या शिबिरात हात चोळत बसून असेल. यासारखं विपरीत, यासारखं दुःखदायक ते आणखी काय असणार? बंधो, शत्रुंजय हात जोडून समोर उभा होता. त्याच्या मागे वृषसेन, सुषेन, सत्यसेन, प्रसेन, भानुसेन आणि सर्वात धाकटा चित्रसेन हेही उभे होते. मस्तक हुंगून कर्णानं पुत्रांना जवळ घेतलं. शत्रुंजय म्हणाला, महाराजा, आमचा असाच अपमान होणार असेल तर? नाही बंधो, असा विचारही मनात आणू नकोस. त्या थेरड्यानं माझा अपमान केला म्हणून तो मरेपर्यंत मी शस्त्रसन्यास घेतला आहे. माघार नव्हे, माघार नव्हे. त्यानं माझा अपमान का केला याची कारणं मला माहीत आहेत. बंधो, मी युद्धभूमीवर येईपर्यंत तुम्ही माझ्या दुर्योधनासाठी प्राणपणानं लढा. त्याला कर्णाच्या अनुपस्थितीची जाणीवही होऊ देऊ नका. जा, जा, आपल्या अंगदेशाचा कीर्तिध्वज तसाच फडकत ठेवा.
कर्णाच्या त्या उत्साहवर्धक शब्दांनी शत्रुंजयांच्या घायाळ मनाला सहानुभूतीची फुंकर मिळाली खरी, परंतु अजूनही त्याचं दुखावलेलं मन शांत झालं नव्हतं. तो म्हणाला, झाल्या प्रकारानं आपल्या अंगदेशीय वीर योद्ध्यांना फार दुःख झालं आहे महाराजा. तू त्यांची समजूत घाल. चल, मी स्वतः त्यांच्याशी बोलतो. कर्ण म्हणाला, मी प्रयत्न करतो महाराजा. शत्रुंजय म्हणाला आणि एवढं सांगून तो शिबिराकडे निघून गेला. वृषसेन आणि इतर पुत्र पित्याचा आशीर्वाद घेऊन बाहेर पडले. सायंकाळ होईपर्यंत कर्ण तसाच बसून होता. हळूहळू सर्वत्र धुसर संधी प्रकाश पसरला आणि पाहता पाहता अंधारही कोसळला. फिकट चंद्रप्रकाशात ठिकठिकाणी पेटलेल्या पलित्यामुळे अंधाराला चूड लागल्यासारखं वाटू लागलं. तशात दुर्योधन आला, तोही पलित्यासारखा चडपडतच. इतर कोणाचाही विचार न घेता अगदी दुर्योधनालाही न सांगता पितामह औक्षहिणींच्या सेनापतीची निवड करून मोकळे झाले होते. आणि त्यानंतर लगेचच ते द्रोणाचार्य, शल्य आणि युयुत्सू यांना सोबत घेऊन पांडवांच्या शिबिराकडे गेले होते. उद्या मार्गशीर्ष शुद्ध एकादशी, सकाळी सूर्योदयाला युद्ध सुरू होणार आणि कौरवांचा सेनापती उद्याच्या युद्धाची व्यूहरचना आणि रणनीती ठरवायचं सोडून शत्रूच्या शिबिरात युद्धाचे नियम ठरवायला गेला होता. तिथं काय बोलणी झाली हे ऐकायला गेला गुप्तचर मध्यरात्रीनंतर परत आला. तेव्हा कुठं दुर्योधनाचं उडालेलं चित्त थाऱ्यावर आलं. म्हणे सूर्योदयाला सुरू झालेलं युद्ध सूर्यास्त होताच थांबलं पाहिजे, प्रत्येकानं तुल्यबळ योद्ध्यांशीच लढावं, असे एक ना दोन युद्ध नियम तयार करणारा सेनापती स्वतः मात्र शत्रूवर शस्त्र धरणार नाही की युद्धात उतरायला उत्सुक असल्या कर्णासारख्या रणधुरंधर महारथी योद्ध्यांना रणभूमीत येऊ देणार नाही. त्याचं हे वर्तन कुठल्या युद्धनियमात बसतं? आणि मग ज्यांचं कोणाशीही कुठलंही वैर नाही अशा लोकांना आपसात झुंजवत ठेवून तो काय मिळवणार आहे? आपल्या अंगदेशीय वीरांची समजूत घालून आणि सैन्याची सर्व व्यवस्था पाहून शत्रुंजय परत आला. बंधू शत्रुंजय आणि वृषसेनादी सर्व पुत्र कर्णाच्या पायाशी मूकपणे बसून राहिले आणि काही वेळानं तिथंच मूकपणे झोपी गेले. निद्रा आणि जागृतीच्या सीमेवर हेलकावत असल्या कर्णाच्या मनात वन्य लोकांनी तीक्ष्ण भाले घेऊन सावजाभोवती फेर धरावा त्याप्रमाणे अनेक प्रश्नांनी फेर धरला. कोण आहे मी? एका अधपतित मातेनं टाकलेलं पोर, अंगराज कर्ण, उदार दानशूर राजा की द्यूतसभेत द्रौपदीची विटंबना करणारा नराधम, सूतपुत्र राधेय कर्ण की कृष्ण म्हणतो त्याप्रमाणे ज्येष्ठ पांडव, ज्याच्या भीतीनं युधिष्ठिराला रात्रीची झोप येत नाही आणि दिवसा शांतता लाभत नाही असा महारथी वीर की त्या थेरड्या भीष्मानं म्हटल्याप्रमाणे साधा अर्धरथी.
माझ्या संग्राम जिताचा ज्येष्ठ बंधू की युवराज दुर्योधनाचा सखा, सूतपुत्र की क्षत्रिय, कोण कोण आहे मी? कितीतरी कितीतरी प्रश्नांशी आयुष्यभर झगडत राहिलो. प्रश्नांच्या लोह भिंतीवर टकरा देत राहिलो. त्या प्रयत्नात थकलो, ठेचकाळलो, रक्तबंबाळ झालो. परंतु त्यांची समाधानकारक उत्तर मला कधीच मिळाली नाहीत आणि आता मिळाली तीही इतक्या उशिरा की मिळून न मिळून सारखीच. उताराला लागलेल्या सारथी विहीन रथाप्रमाणे कुठल्या कुठं गडगडत निघालेल्या या आयुष्यचक्राची गती थांबवणं आता शक्य नाही. त्याची इच्छा असो वा नसो, कर्णाला आता पुढेच गेलं पाहिजे. कर्णा, अभाग्या, एका विराट सुळ चक्राचा तू फक्त एक यत्किंचित आरा ठरलास. जीवनाच्या अंधार गुहेत रात्रंदिवस मी कोण मी कोण म्हणून धडका देत राहिलास आणि आपण कुठे आहोत हेच पाहायचं विसरलास. मी कोण या प्रश्नानं आंधळ्या झाल्या तुला आपण कुठं आहोत हे पाहता आलं नाही, जाणताही आलं नाही. जगावर शांतता नांदत होती, परंतु कर्णाच्या डोक्यात विचारांचा कोलाहल माजला होता. किती वेळ गेला कोणास ठाऊक. नकळत पापणीला पापणी भिडली. कानठळ्या बसवणाऱ्या रणवाद्यांच्या आवाजात संकुल युद्धाची रणधुमाळी माजली होती. योद्ध्यांच्या रणगर्जनासोबत सैनिकांच्या प्राणांतिक किंकाळ्या कानात शिरत होत्या. लाल भडक दाट रक्त जमिनीवर सांडत होतं. मर्मस्थळावर आघात झाले कित्येक हत्ती आपल्या अजस्र पायांखाली कित्येक सैनिकांना तुडवत बेभान धावत होते. त्यांना आवरण माहोताना अशक्य झालं होतं. आभाळाचा घुमट धुळीनं माखून निघाला होता. अश्वशाळेकडून खिंकाळण्याचा आवाज आला. त्यानंतर एका पाठोपाठ कितीतरी अश्व खिंकाळू लागले. कर्णाला जाग आली. तारवटल्या डोळ्याने तो उठून बसला. युद्धाचे नगारे वाजत आहेत तेव्हापासून डोळ्यावरची झोप उडूनच गेली आहे आणि आली तरी स्वप्न पडतात तीही युद्धाचीच. कुंतीची ती अखेरची भेट कर्णाला पुन्हा पुन्हा आठवत राहिली. पुन्हा पुन्हा तो आपल्या निमुळत्या पायांकडे पाहत राहिला. खरंच तिचे पाय असेच होते. पायच का, तिच्या उदरातून बाहेर आलेला हा आडवा उभा देह अगदी तिच्यासारखाच आहे. मस्तकात घोंगावणाऱ्या कित्येक प्रश्नांपैकी कर्णाला आज निदान एका प्रश्नाचं उत्तर मिळालं आहे, परंतु आता त्याचा त्याला काहीही उपयोग नाही. कीर्तिवंत हो असं म्हणून तिनं अखेरचा निरोप दिला. आयुष्यमान हो असं मात्र म्हणाली नाही ती. का नाही म्हणाली ती असं?
की त्या आशीर्वादासाठी मी पात्र नव्हतो. कुठली आई मुलाचं दीर्घायुष्य चिंतणार नाही, पण पुत्राच्या कीर्तीची चिंता वाहणाऱ्या एका मातेनं त्याचं दीर्घायुष्य मात्र चिंतलं नाही. शेवटी ती पांडवांची आई होती, कर्णाची नव्हे. जे इप्सित समोर ठेवून ती कर्णाला भेटायला आली होती ते इप्सित तिनं साध्य केलंच. आपलं इप्सित साध्य करून पुन्हा कधीही न भेटण्यासाठी ती आली तशी निघून गेली. त्यासाठी कर्णाच्या कानीनपणाचा यथास्थित उपयोगही तिनं करून घेतला. कर्ण तिचा कानीन पुत्र आहे हे सत्य आहे, तर ते सत्य ती स्वतः का म्हणून जगाला ओरडून सांगत नाही? इप्सित दिसलं नाही ते फक्त दानशूर कर्णालाच. कीर्तीच्या मोहापायी कुंतीच्या ओंजळीत तो पांडवांच्या प्राणांची भीक घालून मोकळा झाला. घातकी कृष्णा, स्वार्थी राजमाते, तुम्ही तुम्ही दोघांनी मिळून मला हतबल निशस्त्र करून टाकला आहे. माझं वैराचं कारणच हिसकावून घेतलं आहे तुम्ही. पण नाही नाही, वैराचं कारण संपलेलं नाही. माझ्या संग्रामजिताचा मारेकरी अजून जिवंत आहे. त्याचा कंठनाल छेदण्यासाठी हा कर्ण रणभूमीत उतरणार आहे, परंतु त्यासाठी आधी माझ्या मार्गात आडवा पडलेला हा थेरडा भीष्म संपला पाहिजे. मार्गशीर्ष महिन्यातल्या निरभ्र आकाशातला चंद्र मावळतीकडे झुकला होता. इतका वेळ मंदपणे लुकलुकणाऱ्या तारका आता अधिक ठळकपणे लखलखू लागल्या. बराच वेळ तसाच गेला आणि रात्रभर मंदपणे जळणारे पलिते प्रखरपणे फरफरू लागले. अधूनमधून कानावर येणारे हत्तींचे चित्कार आता अधिक ठळक झाले. बहुधा माहूत त्यांच्या पाठीवर शस्त्र आणि चिलखत चढवत असावेत. रसशाळांमधून तर केव्हापासूनच माणसांची जाग लागत होती. आणखी थोडा वेळ गेला आणि सर्वत्र उठा उठा, सैन्य सिद्ध करा, सैन्य सिद्ध करा अशा हाका कानावर येऊ लागल्या. त्या हाका ऐकताच शत्रुंजय उठला. कर्णाचे पुत्रही उठले. संपूर्ण सेनासागर जागा होऊन हालचाल करू लागला. सैनिकांची दाटी उसळण्याच्या आत स्नान उरकून परत येणं आवश्यक होतं. जड झालेल्या शरीराला त्याशिवाय तरतरी येणार नव्हतीच. कर्ण उठला आणि उत्तरीय खांद्यावर घेऊन तो जड पावलाने दृषद्वतीकडे चालू लागला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.